नमस्कार मित्रांनो, मी संदीप आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपण नवीन नवीन व्हरायटी जे आहेत ते वेगवेगळे पॅटर्न जे आहेत ते घेऊन येतो. आणि आजचा जो स्पेशली खास खास व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे आज आपल्याकडे प्रिंटेडच्या ज्या साड्या आहेत जे डेलीसाठी वगैरे यूज करू शकता तुम्ही. तुम्हाला जर कोणासाठी गिफ्ट द्यायचं असेल, आता रक्षाबंधन आहे, नवरात्र आपलं आहे, गणपती आहे, त्यानिमित्त जर तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायचं असेल, त्यानिमित्त जर कमी रेंज आहे, तुमचं बजेट तुम तीनशेपर्यंत आहे, तर त्यानिमित्त जर तीनशेपर्यंत जर बजेट असेल ना, त्या त्या व्यतिरिक्त जर ह्यामध्ये आपण नवीन काय व्हरायटी जे आहेत ते तीनशे रुपयाच्या रेंजमध्ये घेऊन आलेलो आहेत. आणि ह्यामध्ये तुम्हाला भरपूर असे डिझाईन जे आहेत ते भरपूर कलर डिझाईन तुम्हाला ह्यामध्ये बघायला भेटणार आहेत. जे आहेत ते तुम्हाला मी तुम्हाला लवकरात लवकर दाखवून देतो. पहिली जी व्हरायटी आहे, पहिली जी डिझाईन होणार आहे ती होणार आहे तुम्हाला ही सॉफ्ट सिल्कमध्ये असणार आहे आणि लेस बॉर्डर जे आहे ते स्मॉलमध्ये असणार आहे. लेस बॉर्डर जे आहे प्रिंटमध्ये असणार, पूर्ण तुम्हाला गट्टू बॉर्डर असणार आहे त्यामध्ये. आणि याची जे प्रिंट पाहायची म्हटलात ना तर एक मी साडी ओपन करून दाखवतो तुम्हाला. ही असणार आहे पूर्ण पूर्ण फुल ऑल प्रिंटमध्ये आहे. याची जी प्राईस असणार आहे फक्त आणि फक्त तीनशे रुपयामध्ये. हा जो व्हिडिओ बनवायचं खास कारण म्हणजे ही जी आहेत ती व्हरायटी पूर्ण तीनशे रुपयाच्या रेंजमध्ये साडी जी आहे ते तुम्हाला मी दाखवून देणार आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला सिंगल पीस असणार आहे, एक कलर असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला कलर्स भेटणार नाहीत. एक कलरची जर तुम्हाला पाहिजे असेल, रिक्वायरमेंट जर असेल तुमची, तुम्हाला जर शंभर पीस पाहिजे असेल, पाचशे पीस असेल पाहिजे असेल बचत गटासाठी किंवा किंवा गणपतीसाठी जर तुम्हाला एक कलर एक डिझाईन जरी पाहिजे असेल ते पण तुम्हाला अवेलेबल असणार आहे, तुम्हाला अवेलेबल करून भेटणार आहे. तुम्हाला हजार पीस लागो, पाचशे पीस लागो, शंभर पीस लागो किंवा पन्नास पीस लागो, तेही आपल्याकडे रेडी माल असणार आहे, तुम्हाला रेडीमध्ये भेटणार आहे. त्याची जर प्रिंट पाहायची म्हटलात ना तर पूर्ण ऑल साडी पूर्ण प्रिंट भरलेली आहे. याचे जे ब्राउ ब्लाऊज असणार आहे, जो ब्लाऊज पीस असणार आहे त्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज ब्लाऊज पीस असणार आहे. यामध्ये पूर्ण ऑल डिझाईनमध्ये असणार आहे तुम्हाला प्रिंट, ते पूर्ण पाहता येईल तुम्हाला, पूर्ण ऑल डिझाईन प्रिंट असणार आहे. आणि ह्याचा जर ब्लाऊज पीस पाहायचं म्हटलात ना तर हा पूर्ण ब्लाऊज पीस असणार आहे यामध्ये. यामध्ये पण तुम्हाला एक कलर एक डिझाईन तुम्हाला यामध्ये तुम्हाला पाहायला बघायला भेटणार आहे. हे पूर्ण एक कलरमध्ये तुम्हाला पाहायला बघायला भेटणार आहे. याच्यामध्ये कलर्स पाहिजे तसे तुम्हाला कलर्स डिझाईन तुम्हाला याच्यामध्ये पाहायला भरपूर आहेत. आणि ह्याचे जे रेंज असणार आहे फक्त आणि फक्त तुम्हाला तीनशे रुपयामध्ये बघायला भेटणार आहे. कितीला तर तीनशेला. नक्कीच याचा हा जर पॅटर्न तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपलं स्क्रीनशॉट काढा, याचा याचा फोटो काढा आणि व्हॉट्सअपला पाठवून द्या. जर श शक्य झालं तर नक्कीच मित्रमंडळीतील शॉपवरती या. शॉपवरती आल्यावरती तुम्हाला भरपूर अशी व्हरायटी जे आहे ते तुम्हाला पाहायला बघायला भेटणार आहे. जरी शॉपवरती येणं जे शक्य शक्य नसेल तुमच्यानं तरी आपण ऑनलाईनसुद्धा डिलिव्हरी देतो. ऑनलाईनसाठी स्क्रीनवरती नंबर चालू आहे, त्याच्यावरती तुम्हाला ज्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे पॅटर्न आवडतील ना तर त्या स्क्रीनशॉट काढायचा आहे, मला व्हॉट्सअपवरती पाठवून द्यायचा आहे, ते तुम्हाला ऑनलाईन बघायला भेटणार आहे. पुढची जर डिझाईन पाहायची म्हटलात ना तर ही पुढची डिझाईन असणार आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला सहा ते सात कलरचा डिझाईन येणार आहे, म्हणजे कलर्स येणार आहेत. ह्याचा जर एक पीस पाहिजे असेल ना तर एक पीस मी तुम्हाला ओपन करून दाखवतो तुम्हाला. याच्यामध्ये हा पूर्ण एक पीसमध्ये तुम्हाला जर एक डिझाईन जर पाहायची म्हटलं तर याची पण स्मॉल लेस असणार आहे आणि याची जी पण प्राईस जी असणार आहे हे तुम्हाला स्पेशली तुम्हाला तीनशे रुपयामध्ये बसणार आहे. तुम्हाला जर कपडा जो बघायला गेला ना तर प्युअर मार्बल जॉर्जेट मटेरियलमध्ये आहे आणि पूर्ण ऑल डिझाईन आहे तुम्हाला पूर्ण प्युअर जॉर्जेटमध्ये हा पूर्ण ऑल डिझाईन येणार आहे तुम्हाला. हा पॅटर्न पाहता येईल तुम्हाला पूर्ण डिझाईनमध्ये भरलेला येणार आहे, पूर्ण ऑल डिझाईन येणार आहे आणि फ्लावरची डिझाईन आहे अशी आहे मध्ये न्यू लेटेस्ट डिझाईन असणार आहे पूर्ण तुम्हाला. जर ब्लाऊज पीस पाहायचं म्हटलं तर हे पूर्ण ब्लाऊज पीस असणार आहे तुम्हाला याच्यामध्ये. हा ब्लाऊज पीस भेटणार आहे तुम्हाला यामध्ये पूर्ण प्लेन आहे आणि ब्लाऊजवरती पण तुम्हाला डिझाईन येणार आहे. ह्याच्यामध्ये कलर पाहायचे म्हटलं तर पूर्ण सहा सात कलरचा पूर्ण सेट येतो तुम्हाला. कलर पाहता येईल तुम्हाला. हे पहा, हा एक कलर आहे, हा एक दोन कलर आहे, ग्रीन कलर, हा रेड कलरमध्ये आहे, हा व्हाईट कलरमध्ये आहे आणि हा जो असणार आहे हा ब्लॅक कलरमध्ये असणार आहे आणि हा येणार आहे तुम्हाला रामा ग्रीन कलर असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला सहा कलर पूर्ण बघायला भेटणार आहेत आणि सहाही कलर तुम्हाला आपल्याकडे अवेलेबल असणार आहेत. नक्कीच ऑनलाईन पाहिजे असेल तर नक्कीच त्वरित करा, कारण हा लिमिटेड स्टॉक असणार आहे. न्यू डिझाईन आहे, लेटेस्ट डिझाईन आहे, लवकर करा कारण सीझन चालू झालेलं आहे. माल कुठपर्यंत राहील, किती दिवस राहील काही सांगता येत नाही, त्यामुळे लवकर जेवढा होईल तेवढं तुम्ही लवकर या आपल्या शॉपवरती या, व्हिजिट करा आणि ह्या साड्याचे पूर्ण तुम्ही घेऊ जाऊ शकता फक्त आणि फक्त तीनशे रुपयामध्ये. जर नेक्स्ट डिझाईन पाहायची म्हटलं तर ही येणार आहे व्हाईट डिझाईनमध्ये, व्हाईट कलरमध्ये असणार आहे. ही डिझाईन पहा, फ्लावर डिझाईन आहे, पूर्ण ऑल डिझाईन असणार आहे. ही पण तुम्हाला बघा भेटणार आहे तीनशे रुपयाला. आता श्रावणमध्ये जर तुम्हाला जर व्हाईट कलर पाहिजे असेल ना तर खूप छान अशी डिझाईन असणार आहे. ही तुम्हाला एक साडी मी ओपन करून दाखवतो. याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन पण तुम्हाला वेगवेगळे असणार आहे. हे पूर्ण पदर असणार आहे तुम्हाला, हा पदर येणार आहे पूर्ण ऑल डिझाईनमध्ये तुम्हाला ही डिझाईन असणार आहे फ्लावरची. तुम्हाला कॉन्ट्रास्ट असे येलो कलरचे फ्लावर आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर पाहायचे म्हटलात ना तर कलर पण अवेलेबल असणार आहेत. ही बसणार आहे फक्त आणि फक्त तुम्हाला तीनशे रुपयाला. कितीला तर फक्त तीनशे रुपयाला. जर ब्लाऊज म्हटला तर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस असणार आहे यामध्ये, पूर्ण तुम्हाला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस असणार आहे आणि डिझाईन ब्लाऊजवरती पण तुम्हाला डिझाईन पाहायला बघायला भेटणार आहे. हा कलर पाहता येईल तुम्हाला. ह्याचे कलर म्हटलात ना तर कलर पण भरपूर आपल्याकडे अवेलेबल असणार आहेत. हे कलर्स येणार आहेत फक्त आणि फक्त तीनशे रुपयाला पूर्ण पूर्ण ऑल डिझाईन असणार आहे. हे कलर्स असणार आहेत. कलर पण बघा किती छान कलर्स आहेत, तुम्हाला कलर्स पाहता येणार आहेत. हे पूर्ण सहा सात कलरचा पूर्ण सेट असणार आहे पूर्ण. ह्यामध्ये पण तुम्हाला एक कलर एक डिझाईन जरी पाहिजे असेल तरी आपण ऑर्डर करून तुम्हाला बघा भेटणार आहे. फक्त आणि फक्त तीनशे रुपयाला तुम्हाला आपल्या शॉपमध्ये तुम्हाला पाहायला बघा भेटणार आहे. नक्कीच आपल्या शॉपवरती एकदा व्हिजिट करा. जे नवीन डिझाईन आहे ते तुम्हाला पण नक्कीच पाहायला बघायला भेटणार आहे. नेक्स्ट जो पॅटर्न असणार आहे हा येणार आहे तुम्हाला बांधणी प्रिंटमध्ये असणार आहे. आणि बांधणीमध्ये जर बघायला गेलात ना तर एक मी साडी ओपन करून दाखवतो. येलोमध्ये बांधणी पूर्ण ऑल डिझाईन असणार आहे, बांधणी डिझाईन असणार आहे. याच्यामध्ये पूर्ण ऑल येणार आहे तुम्हाला. हे पूर्ण येणार आहे तुम्हाला तीनशे रुपयाला, फक्त आणि फक्त तीनशे रुपयाला हे पूर्ण डिझाईन असणार आहे तीनशे रुपयाला. बांधणी प्रिंटमध्ये पद पदर वगैरे पूर्ण भरलेला आहे, पूर्ण ऑल डिझाईन असणार आहे तुम्हाला, पूर्ण ऑल डिझाईन येणार आहे तुम्हाला तीनशे रुपयामध्ये. नक्कीच आपल्या शॉपवरती एकदा व्हिजिट करा. हे पूर्ण आणि कलर्स पाहायचे म्हटलं ना कलर पण मी तुम्हाला दाखवून देतो. हे असणार आहेत कलर्स त्यामध्ये प्रत्येक डिझाईनमध्ये तुम्हाला सहा ते सात कलरचा पूर्ण सेट असणार आहे. हे पूर्ण कलर्स येणार आहेत तुम्हाला यामध्ये. हे पूर्ण कलर आहे.
पूर्ण फ्रेश कलर असणार आहे, फ्रेश डिझाईन असणार आहे. नक्कीच आपल्या शॉपवरती एकदा व्हिजिट करा. नक्कीच तुम्हाला जे बघा भेटणार आहेत ते न्यू लेटेस्ट पॅटर्न असणार आहेत. फक्त आणि फक्त तीनशे रुपये. कलर्समध्ये पाहता येईल तुम्हाला एकशे बडकर एक कलर्स आपल्याकडे अवेलेबल असणार आहेत पूर्ण ऑल डिझाईनमध्ये तीनशे रुपये तीनशे रुपयाला नक्कीच. पुढची जर मी डिझाईन पाहायची म्हटलात ना तर पुढची पण डिझाईन तुम्हाला मी दाखवून देणार आहे. हे येणार आहे तुम्हाला पुढची डिझाईनमध्ये जर पाहायचं म्हटलं ना, हा येणार आहे पॅटर्न तुम्हाला स्मॉलमध्ये. ही जर मी एक पीस ओपन करून दाखवतो तुम्हाला, पूर्ण ऑल डिझाईन बारीक डिझाईनमध्ये आहे, पूर्ण ऑल डिझाईन असणार आहे. ही तीनशे रुपयाला फक्त आणि फक्त तीनशे रुपयाला तुम्हाला बघायला भेटणार आहे. नक्कीच एकदा शॉपवरती व्हिजिट करा. हे पहा पॅटर्न पूर्ण तीनशे रुपयाला तुम्हाला पूर्ण lace border pure georgette material आहे. आणि डिझाईन पहा किती छान डिझाईन अशी आहे, तुम्हाला पूर्ण ऑल डिझाईन आहे. कलर पण सगळे फ्रेश कलर असणार आहे तुम्हाला यामध्ये. प्युअर जॉर्जेटचं मटेरियल असणार आहे. जर कलर पाहायचे म्हटलं ना तर कलर पण यामध्ये तुम्हाला पाहायला बघायला भेटणार आहे. हे पाहता येईल तुम्हाला कलर्स येणार आहे, डिझाईन येणार आहे, पॅटर्न पण एकशे बडकर एक असणार आहे त्यामध्ये पूर्ण ओनली फॉर तीनशे रुपये. ह्यामध्ये तुम्हाला कलर आहे, डिझाईन तुम्हाला अवेलेबल असणार आहेत. हे पण तुम्हाला येणार आहेत फक्त आणि फक्त तीनशे रुपये. नक्कीच आपल्या शॉपवरती व्हिजिट करा. जर चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नातेवाईकांना जे नवीन पॅटर्न आहे ते नक्कीच दाखवा. हे येणार आहे तीनशे रुपयाला. तर पुढचा जो पॅटर्न येणार आहे हा पण बघा व्हाईटमध्येच आहे. हा पण बसणार आहे तुम्हाला तीनशे रुपयामध्ये येणार आहे. हा पण बघा, हा पॅटर्न पहा, पूर्ण ऑल डिझाईन असणार आहे, व्हाईट कलर्स असणार आहे आणि ऑल फ्लॉवर डिझाईन जे आहे ते तुम्हाला चेंज असणार आहे. कॉमन तुम्हाला व्हाईट कलर असणार आहे ह्यामध्ये. पूर्ण श्रावण स्पेशली आलेला माल आहे, हा न्यू लेटेस्टमध्ये आहे. हे पाहता येईल तुम्हाला. याच्यामध्ये पण पूर्ण ऑल डिझाईन फ्लॉवर डिझाईन असणार आहे, पूर्ण all design contrast blouse piece असणार आहे यामध्ये. यामध्ये तुम्हाला पाहता येईल तुम्हाला एकशे बडकर एक कलर डिझाईन अवेलेबल असणार आहे त्यामध्ये पण. त्यामध्ये कलर पाहायचे म्हटलं ना तर कलर पाहता येईल तुम्हाला एकशे बडकर एक कलर्स आहेत. कपडा जो आहे एकदम सॉफ्ट कपडा आहे, डेलीसाठी जे आहे प्युअर मार्बल कपडा आहे, एकदम लाईट वेट कपडा येणार आहे येणार आहे तुम्हाला. यामध्ये कलर्स पाहता येईल तुम्हाला, हे पूर्ण कलर्स आहे तुम्हाला आपल्याकडे अवेलेबल बसणार आहेत. फक्त आणि हे बसणार आहे फक्त आणि फक्त तीनशे रुपयाला. कितीला तर तीनशे रुपयाला. नक्कीच आपल्या शॉपवरती व्हिजिट करा. हा माल स्टॉक लिमिटेड असणार आहे. जरी तुमची रिक्वायरमेंट असेल एक कलर एक डिझाईन, ते पण आपल्याकडे अवेलेबल बसणार आहेत. फक्त टाईम द्यावा लागेल एक कलर एक डिझाईनसाठी, तुम्हाला जसं पाहिजे तसे तुम्हाला ह्यामध्ये पण डिझाईन येणार आहे. हे जे रेंज आता जो व्हिडिओ आहे तो फक्त तीनशे रुपयाच्या रेंजमध्ये आहे. अशा असंख्य असे व्हिडिओ आपल्या तुम्हाला अपडेट भेटणार आहे. नवीन डिझाईन जे आहे ते तुम्हाला बघा भेटणार आहे. नक्कीच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लवकर भेटू, तोपर्यंत नक्कीच वाट पहा, काळजी घ्या स्वतःची आणि नवीन चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला नका विसरू. तर नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण. नमस्कार.